Republican Party of India Khobragade पक्षाचा मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डी डी वाघमारे बोलतो. नांदेड जिल्ह्यामध्ये विविध प्रश्नासाठी Republican Party of India Khobragade पक्षाकडून गेल्या दहा तारखेला दहा जून रोजी धरणे आंदोलन होतं आणि पुन्हा दिनांक चोवीस जून पा पासून आमचं बेमुदत धरणे आंदोलन चालू झालेलं आहे. बांधवांनो, बौद्ध, मातंग, आदिवासी बांधवावर या महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार वाढ वाढले जात आहेत आणि सरकार मात्र या बाबीकडे गांभी गांभीर्यपूर्ण लक्ष देत नाही. ही अतिशय चिंताजनक बाब आहे. मित्र हो, आज नांदेड जिल्ह्यामध्ये मातंग ब भगिनी मारेगाव कि किनवट तालुक्यातील मारेगाव, खालचा मारेगाव या गावातील तिहेरी आमच्या मातंग भगिनींची हत्या झालेली आहे बांधवांनो, आणि हे याचा तीव्र धिक्कार आम्ही केलेलो आहोत. परंतु प्रशासनाने या या हरामखोरावर कठोररित्या कारवाई केली पाहिजे आणि या परिवारातील पीडितांना देविदासजी कांबळे यांचं नांदेड शहरामध्ये पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना शासकीय जमिनी दिली पाय दिल्या पाहिजे. तसेच ना नांदेड शहराजवळ असलेले डौर, तालुका अर्धापूर, हाकेच्या अंतरावर असलेलं गाव आहे डौर, या गावामध्ये आमच्या मातंग भगिनी उपसरपंच आहेत आणि यासुद्धा उप उपसरपंच भगिनीवर अन अन्याय अत्याचार झालेला आहे आणि याचासुद्धा आम्ही धिक्कार केलेला आहे. आणि आमचं आमचं म्हणणं असं आहे की शासनाने या आरोपींना कठोररित्या शिक्षा द्यावी, त्यां त्यांची जामीन रद्द करावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. बांधवांनो, हे सगळे गुन्हे होत असताना या प्र जिल्ह्यातील प्रशासन मात्र खडबडून जागे होत नाही याचा आम्हाला दुःख आहे. आणि म्हणून आम्ही गेल्या दहा दहा जून रोजी आणि दिनांक चोवीस जून रोजीपासून नांदेडच्या कलेक्टर ऑफिससमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. बांधवांनो, या आंदोलनाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. आज नववा दिवस आहे, तरीही आमचं म्हणणं आहे की शासनाने तात्काळरित्या युद्धपातळीवर कारवाई करून आमच्या समाज बांधवाला जाहीर करावं की मातंग बांधवावर झालेल्या अन्याय अत्याचाराविरोधामध्ये आम्ही कठोर कारवाई केलेली आहे आणि आरोपीसुद्धा जेलमध्ये आहेत असं प्रशासनाने सांगावं. परंतु तसं आत्तापर्यंत झालं नाही आणि जोपर्यंत असं होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालू राहणार आहे. बांधवांनो, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कोणकोणत्या मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये या पीडितांचं तर प्रथमतः पुनर्वसन झालं पाहिजेच. दुसरी बाब, नांदेड जिल्ह्यामध्ये मटका, जुगार, अड्डे हे अवैध धंदे आणि अवैध जीवघेणी प्रवासी वाहतूक ही तात्काळ बंद झाली पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन छेडणार आहोत आणि छेडत राहू.